नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने दहावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिक संघातील पन्नास ज्येष्ठांचा वाढदिवसानिमित्त भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. रविवार दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यालयात दहावीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान ज्येष्ठ नागरिक भिंगार संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात श्री अबुबकर पठाण यांच्या पत्नी शहनाज पठाण, सेवानिवृत्त अधिकारी, महाराष्ट्र शासन यांची नात कुमारी एमन शाहिद पठाण ही अशोकभाऊ फिरोदिया इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून पंच्याऐंशी टक्के गुण मिळवून उत्तीर्ण झालेली आहे. तसेच कुमारी गायत्री वाळुंजकर चौऱ्याण्णव टक्के, कुमारी गौरवी वाळुंजकर त्र्याण्णव टक्के, कुमारी समृद्धी वडे ब्याण्णव टक्के, कुमारी श्रावणी कटोरे शहाऐंशी टक्के, सोहम खेडकर एक्क्याण्णव टक्के, कुमारी दिशा पराते नव्वद टक्के, कुमारी मुक्ता भिंगारकर अठ्ठ्याऐंशी टक्के, स्वराज तोत्रे पंच्याऐंशी टक्के, तसेच रात्र प्रशालेतील सौ रागिनी जगदीश नायर यांना पासष्ट टक्के गुण मिळाले आहेत. यात श्रीमती प्रमिला कुलकर्णी व कैलासवासी तरवडे मॅडम यांनी ठेवलेल्या मुदत ठेवीतून रोख रक्कम देखील देण्यात आली. तसेच स्वामी व आर कांचना यांनी कैलासवासी संजू यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम दिली. या प्रसंगी शहनाज पठाण यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. पुढील वर्षी श्री अबुबकर पठाण यांनीही या विद्यार्थ्यांना रोख रक्कम बक्षीस म्हणून देण्याचे जाहीर केले. याच कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक संघातील पन्नास ज्येष्ठांचा वाढदिवसानिमित्त भेट वस्तू, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी श्री विठ्ठलराव लोखंडे, श्री पोपटराव नगरे यांची गुणगौरवपर भाषणे झाली. संघाच्या कार्याबद्दल खजिनदार श्री सुभाष होडगे यांनी माहिती दिली व कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. श्री संजय सपकाळ हे संघाचे सभासद झाले. अध्यक्षांनी सर्वांचे आभार मानले. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता झाली. News report Zaheer Sayyad, Alamgir news live twenty four.
या संघामध्ये दोन हजार पाच साली आमची स्थापना त्या ठिकाणी झाली आणि आज रोजी या ठिकाणी या संघाचे बाराशे पेक्षा जास्त सभासद त्या ठिकाणी आहेत. अहमदनगर जिल्ह्यामध्ये किंवा इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्वात मोठी अशा प्रकारची ही संघटना, रजिस्टर्ड संघटना त्या ठिकाणी आहे. आणि अशा या संघटनेचे विविध प्रकारचे उपक्रम जे आहेत, वर्षभरामध्ये जवळजवळ तीस बत्तीस प्रकारचे उपक्रम जे आहेत, हे उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातात. त्यामध्ये गुणवंत पाल्यांचा सत्कार केला जातो. ज्यांच्या वयाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेले आहेत अशा त्या व्यक्तीचा सत्कार त्या ठिकाणी सभासदाचा सत्कार केला जातो. त्याचप्रमाणे सभासदांमध्ये ज्यांच्या लग्नाला पन्नास वर्ष पूर्ण झालेली आहेत अशा जोडप्यांचाही या ठिकाणी वर्धापन दिनी म्हणजेच बारा फेब्रुवारी रोजी त्या ठिकाणी सत्कार जो आहे तो सत्कार त्या ठिकाणी केला जातो. आमच्या या संघामध्ये अनेक माजी सैनिक सुद्धा त्या ठिकाणी आहेत. या माजी सैनिकांचा सुद्धा सात डिसेंबर रोजी ध्वजदिनाच्या दिवशी त्या ठिकाणी त्या सैनिकांचा किंवा त्यांच्या पत्नींचा सत्कार जो आहे तो सत्कार त्या ठिकाणी करत असतो. त्याचबरोबर पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन त्या ठिकाणी असतो. त्या दिवशी आमच्या संघातील असणारे जे सभासद आहेत, शिक्षक सभासद आहेत, या शिक्षक सभासदांचा त्या ठिकाणी सन्मान जो आहे तो सन्मान त्या ठिकाणी केला जातो. त्यानंतर गुरुपौर्णिमा त्या जी असते या गुरुपौर्णिमेच्या दिवशीही जे सर्व गुरुजन आहेत या गुरुजनांचा त्या ठिकाणी सत्कार जो आहे तो सत्कार त्या ठिकाणी केला जातो. एक ऑक्टोबर हा जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन आहे. या दिवशी त्या ठिकाणी आमच्या संघातील असणारे सर्व सभासद जे आहेत या सभासदांचा गुलाब पुष्प देऊन त्यांचाही त्या ठिकाणी सन्मान जो आहे तो सन्मान केला जातो. आठ मार्च महिला दिन त्या ठिकाणी जागतिक महिला दिन आहे. या जागतिक महिला दिनाच्या दिवशी सुद्धा आमच्या सभासदामध्ये जवळजवळ दोनशे पन्नास पेक्षा जास्त महिला सभासद त्या ठिकाणी आहेत आणि त्यांचा त्या आठ मार्चच्या दिवशी योग्य अशा प्रकारचा सन्मान जो आहे तो सन्मान त्या ठिकाणी केला जातो. आज ज्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान त्या ठिकाणी आम्ही केला त्यामध्ये कॅन्टोन्मेंट शाळेचे तीन विद्यार्थिनी, भिंगार नाईट स्कूलची मुलीमध्ये पहिली आलेली विद्यार्थिनी आणि इतर सात विद्यार्थ्यांचा सत्कार त्या ठिकाणी केला. यामध्ये त्या ठिकाणी जे गुणवंत विद्यार्थी होते या गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये तीन विद्यार्थी तर अतिशय गुणवंत अशा प्रकारचे होते की ज्यांना चौऱ्याण्णव टक्के मार्क जे आहेत हे मार्क त्या ठिकाणी तर मिळाले. त्याचबरोबर त्या ठिकाणी हे आमची असणारी ज्येष्ठ नागरिक संघटना जी आहे ही ज्येष्ठ नागरिक संघटना त्या ठिकाणी वर्षातून दोन तीन वेळा एक दिवसाच्या किंवा एक पेक्षा अधिक दिवसाच्या सहली जी आहे या सहलीचंही त्या ठिकाणी आयोजन त्या ठिकाणी केलं जात असतं आणि सुंदर अशा प्रकारच्या सहली करून सभासदांना वेगवेगळ्या प्रकारची त्या ठिकाणी ठिकाणं जी आहेत ही ठिकाणं दाखवण्याचं काम जे आहे हे संघामार्फत त्या ठिकाणी केलं जातं. तर अशा प्रकारची असणारी ही आमची संघटना जी आहे या संघटनेमार्फत या ठिकाणी हे विविध उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातात. तर असे ही संघटना आमची आहे. एवढं बोलून मी त्या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघटना.
आज दिनांक नऊ जून रोजी या भिंगार शहरामध्ये भिंगार शहरामध्ये आमचे जे ज्येष्ठ नागरिक संघ आहे त्या ज्येष्ठ नागरिक संघाचे आमचे जे आमचे नातवंड असतील, मुलाचे मुलं मुलगी किंवा मुलीचा मुलगा मुलगी, यांचे जे पाल्य आहेत त्यांना दहावी आणि बारावी या परीक्षेत ऐंशी आणि ऐंशी पेक्षा जास्त असे जे मार्क मिळाले तर त्यांचा आम्ही गुणगौरव केलेला आहे. आमच्या काही सभासदांनी संघातर्फे त्यांना पारितोषिक दिलेलं आहे. आमच्या स्वर्गीय दोन महिला आमच्या सभासद होत्या, ज्या कॅन्टोन्मेंटमध्ये शिक्षिका होत्या, त्यांनी बक्षिसे ठेवलेले आहेत. एक हयात आहेत, एक स्वर्गवासी आहेत, तर त्यांचे ते बक्षिस आणि एक नाईट स्कूलचे एक विद्यार्थिनी तिचं कौतुक आणि कॅन्टोन्मेंट शाळेतले तीन विद्यार्थी आणि आमचे पाल्य सात अशा अकरा जणांचा आम्ही सत्कार केलेला आहे. आणि मला ह्या भिंगार शहराविषयी असं वाटतं, आमच्या संघाविषयी बोलायचं की आम्ही सर्व जाती धर्म एकोपायुक्त सर्व सर्वांचा आम्ही योग्य सन्मान करतो आणि सर्व बंधुभावाने वागतो. हीच आमची पुढची पिढी, हे आता जे आमचे सत्कार केले त्यांना आमचं सांगणं आहे की आपल्या भिंगार शहरामध्ये शांतता वातावरण, आपले सर्व धर्म सर्व आपण बंधुभावाने वागायचं, एकामेकाविषयी आपण प्रेम ठेवायचं, सर्वांशी आपण गुन्ह्यागोविंदाने नागायचं. भिंगार शहराची जी आपली परंपरा पूर्वीपासून आहे हे पुढे चालू ठेवावे असा हा आदर्श त्यांनी आमच्याकडनं पुढे चालू ठेवावा आणि भिंगार शहराचं नाव यशस्वी करावं असं मला वाटतं.
तिथे सर्व जमा असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. धन्यवाद इथं आल्याबद्दल. सगळ्यांना मी welcome करते, सगळ्यांचं मी अभिनंदन पण करते. इथं जिथे जितकी मुलं आणि मुली इथं आले आहेत, मला इतका आनंद झाला. मुलींची संख्या जास्त आहे ना, पण thank you, मला खूप बरं वाटतं. नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मुलींनी मार्क घेतलेला आहे. तुम्ही पण घेतलेला आहे, तुम्ही कमी मार्क नाही घेतलेले, बट अबाउट नाईन्टी पर्सेंट मुलींनी नाव घेतलेलं आहे. त्यामुळे मी मुलींचे खूप आभार मानते. मुलींना प्रोत्साहन करणारे पालक, त्यांचे आजोबा आजी, किंवा त्यांना एनकरेज करणारे, त्यांना मानसिक मानसिक सांत्वन करणारे, त्यांना कम्फर्ट करणारे जे घरचे पालक आहेत त्यांचे मी <clears throat> sorry त्यांचे मी आभार मानते. आणि सगळ्या मुलं आणि मुली ज्यांनी दहावीची परीक्षा इथे दिलेली आहे, ज्यांना इतके सुंदर मार्क पडलेले आहेत, त्यांना मी सगळं सर्वात प्रथम हे सांगते की तुम्ही <clears throat> sorry याच्या पुढे तुम्ही काय कशामध्ये जाणार, इंजिनियर, मेडिकल, आणखी कुठल्या सेक्शनमध्ये जाणार आहात मला माहित नाहीये. तुमचा इंटरेस्ट कशामध्ये आहे मला माहित नाही आहे, बट नीट आणि सेटच्या एक्झाम मध्ये तुम्ही जास्तीत जास्त अभिन मार्क्स मिळवा, त्याच्यामध्ये तुम्ही जास्त अभ्यास करा आणि प्रयत्न करा. त्याच्यामध्ये तुम्ही दहावीला बारावीला किती जरी मार्क असले पण त्याच्यामध्ये नीट आणि सेटमध्ये जर नसेल तर तुम्हाला कुठे ऍडमिशन मिळणार नाहीये. याच्यासाठी तुम्ही आधी त्याचा अभ्यास करा. कालच एक व्हॉट्सअपमध्ये आलं होतं, एक मुलगी होती कुठल्या ठिकाणची माहित नाही, बहुतेक बीडची वगैरे असेल, तर ती तिची आई धुणं भांडी करतीये, चार हजार रुपये तिला महिना मिळतो आणि तिने धुणं भांडी करून त्या मुलीला शिक्षण दिलेलं आहे. <clears throat> तिला नीटमध्ये ना I think सहाशे पैकी सातशे पैकी सहाशे कितीतरी मार्क पडलेले आहेत आणि तिला एमबीबीएस ला जायचं आहे. तसं तुम्ही पण सगळ्यांनी कुठं खूप जास्त जास्त प्रयत्न करा, कुठल्या तरी हाय सेक्शनला वरती जा. मग तुम्ही मेडिकल असो, मेडिकलमध्ये डॉक्टर असाल, इंजिनियर असाल किंवा एमपीएससी युपीएससी परीक्षा करा, जिकडं करता जाताल परंतु हाय लेवलला जा. सगळ्यांच्या आई वडिलांची पण इच्छा असते आणि सगळ्या आजोबाजी आजोबांची पण इच्छा असते की आम्ही ज्या ठिकाणातून गेलेलो आहे त्याच्यापेक्षा वर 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 आपल्या मुलांनी जावं. तुमच्या सगळ्यांचे मी एकदा आभार मानते. या ज्येष्ठ नागरिक संघाने सर्वांना बोलवलं, पालकांना बोलवलं, मुलांना बोलवलं, एवढा मोठा कार्यक्रम साजरा केला, त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार मानते आणि सर्व मुलांचे पुन्हा एकदा हायली फ्युचरसाठी काँग्रेस करते. Thank you, thank you once again.
आज नऊ जून दोन हजार चोवीस रोजी या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्यामध्ये इयत्ता दहावीचे विद्यार्थी, इयत्ता बारावीचे विद्यार्थी यांचा सन्मान करण्यात आला. हे कार्यक्रम करीत असताना हा जो उपक्रम आहे नातवांचा सत्कार, तो सगळ्यांना आनंद देऊन जाणार देऊन जाणारा कार्यक्रम ठरला. त्याचप्रमाणे आमच्यातले जे आता वयोवृद्ध जरी असले तरी मनाने तरुण असणाऱ्या सर्वांचा वाढदिवस देखील या ठिकाणी साजरा केला. पुढच्याच रविवारी या ठिकाणी आम्ही सर्वांचं स्नेहभोजन करणार आहोत. तो एक आनंददायी कार्यक्रम आहे. सरांनी सांगितलेले उपक्रम भरपूर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम मी नमूद करतो की आमच्यामध्ये ज्याच्या घरी नातीचा जन्म होतो, मुलीचा जन्म होतो, तर मुलीच्या जन्माचा सत्कार या ठिकाणी त्याच्या घरी जाऊन पेढे वाटून केला जातो. मुलगी जन्मल्यावर लोक जिलेबी वाटतात, पण आम्ही पेढे वाटून सत्कार करतो. तर असा एक चांगला आनंददायी कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे आमच्यातले जे निराधार आहेत ते गेल्या पाच वर्षामध्ये तीन व्यक्तींना मरणोत्तर त्यांचा अंत्यसंस्कारासाठी आम्ही निधी दिला, त्यांचा अंत्यसंस्कार देखील केला आणि हा देखील उपक्रम आम्ही समाजाला आदर्शवत असा घालून दिलेला आहे. भिंगारमध्ये होणाऱ्या विविध घटनांची नोंद घेतली जाते. आमच्या संघामध्ये संघाचं नाव ऐकून अनेक डॉक्टर्स या ठिकाणी आलेले, त्यांनी आरोग्य शिबिरे घेतलेले आहे. तो ज्येष्ठांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेणारा असा कार्यक्रम आहे. अशा विविध कार्यक्रमांची रचना आमच्यामध्ये होती आणि हे कार्यक्रम आम्ही यशस्वी कसे करायचे ते आम्ही नियोजनबद्ध करतो. आणि मी पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद देतो. अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे आणि कार्यक्रम करताना मला देखील खूप आनंद झाला, सर्वांना देखील आनंद देता आला. धन्यवाद.
आज नऊ जून, खरं तर जून महिन्यातील एक ते तीस जून खूप असे वाढदिवस असतात आणि या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक भवनमध्ये आल्यानंतर समजलं की एक ते तीस जून दरम्यानचे खूप सारे वाढदिवस आहेत आणि या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी वाढदिवसाचा आणि इयत्ता दहावी असेल, बारावी असेल, विविध क्षेत्रात नैपुण्य मिळवलेल्या सभासदांच्या पाल्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला होता. खरं तर ज्येष्ठ नागरिक संघाचं काम म्हटलं तर आपण पाहतच आहात की कितीतरी चांगल्या पद्धतीने काम करत असतात. शैक्षणिक असतील, धार्मिक असतील, सामाजिक असतील, त्याचप्रमाणे सहलीचं नियोजन असेल, चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक भवन हे काम करत असतात. असं असताना मी देखील या कार्यक्रमाला पाहून भारावून गेलो आणि मी देखील आज ज्येष्ठ नागरिक भवनमध्ये या ठिकाणी मी एक सभासद म्हणून या ठिकाणी आज रुजू झालेलो आहे आणि अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांनी सर्वांनी मला या ठिकाणी मला या ठिकाणी येऊन माझं ऍडमिशन दिलं, त्याबद्दल मी त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो. आणि ज्यांचे वाढदिवस झालेत एक ते तीस दरम्यान आहेत आणि येत्या सोळा तारखेला देखील आपण पाहतोय की ज्येष्ठ नागरिक भवनतर्फे मोठा वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे, मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला देखील सर्व ज्येष्ठ नागरिक भवनचे सदस्य उपस्थित राहतीलच. उद्याच्याला येत्या दहा तारखेला देखील आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाचे आपले कार्यकर्ते सुभाषराव गोंधळे साहेब यांचा देखील वाढदिवस आहे, त्यांना देखील मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा व्यक्त करतो. आणि ज्येष्ठ नागरिक संघाला जे काही माझ्या पद्धतीने मदत लागेल ती मदत किंवा मी या ठिकाणी येऊन उपस्थित राहण्याचा प्रयत्न करीन, हे या ठिकाणी आश्वासन करतो. आणि आपण या ठिकाणी मला सभासद करून घेतल्याबद्दल ज्येष्ठ नागरिकांचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, त्यांचे सचिव असतील, सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे आपलं आयुष्य वाढवण्याचं एक अमृत आहे. हे ज्येष्ठ नागरिक सगळे सगळ्या ह्याच्यातून जबाबदारीतून मुक्त होऊन हीच आपली ऊर्जा आहे. इथं जो येईल तो शंभर वर्ष जगणार म्हणजे जगणार, ही दैवी देणगी आहे, लक्षात ठेवा. ज्येष्ठ नागरिक संघ एक प्रकारचं टॉनिक आहे. तुमचा जास्त वेळ नाही, माझं हृदय गलबलून आलं. खरं ना, तुम्हाला एक सांगू, काय एक तर तुम्हाला माफी मागतो मी, तुमच्या ह्याच्यात व्यक्ती आणला, मी लांबून आलो ह्या कार्यक्रमासाठी. मला साहेबांनी अगदी फोन केला, किती हृदयापासून ते नातं निर्माण करतात. प्रत्येक माणसाकडं यांचं लक्ष असतं सर्वांचं. तर सर्वांनी एकदा प्रत्येकाने हजेरी लावलं तर हमखास तुमचं प्रत्येक कार्यक्रमात जर हजेरी लावली तर तुमचं एक वर्ष आयुष्य वाढावं आणि त्यात आनंद घ्या उत्स्फूर्तपणे. हा?